हाय.
नमस्कार मंडळी, दीपाली रवी कपल ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला हे सांगणार आहे की माझी सोबतची जी को आर्टिस्ट आहे त्यांचं नाव आहे
को आर्टिस्ट, को आर्टिस्ट सुनीता कांबळे.
सुनीता कांबळे. त्या आहेत मुंबईच्या. तर काल त्यांच्यासोबत मी काम केलं होतं आणि आज ते चाललात, तसं मला खूप वाईट वाटतंय.
आणि काल काम करताना आम्हाला खूप मज्जा आली. आम्ही खूप धमाल केली. आमचे डायरेक्टर, प्रोड्युसर, आमचे बाकीचे जे को आर्टिस्ट आहेत, कुंभार मामा आहेत आणि श्रीमंत श्रीपत लेकर आहेत, आमचे सर आहेत.
श्रीपतराव
खूप छान वाटलं आम्हाला. मस्त एन्जॉयमध्ये आम्ही काल छान व्हिडिओज वगैरे केले. सो मी आता निरोप घेत आहे आणि तुला नेक्स्ट प्रोजेक्टसाठी best of luck.
Thank you so much, bye bye.
Bye.
So आता माझी मैत्रीण चाललेली आहे आणि खरंच खूप जवळची मैत्रीण बनलेली आहे. तर असंच आमची मैत्री टिकून राहावी. तुम्ही असं प्रेम द्या आम्हाला आणि प्रार्थना करा देवाकडे की आम्ही टिकून राहावं आणि आमची ही thank you so much की आम्हाला तुम्ही पण सपोर्ट करा आणि हे.
आणि आमचा video लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि त्यानंतर मॉर्निंगचा शूट चालू झाला आणि शूट चालू होण्या अगोदरच माझी मैत्रीण इथून 3 दिवस शूट खतम करून चाललेली होती. तिला आम्ही पाठवल्याच्या नंतर मॉर्निंगचं शूट खतम झाला. त्यानंतर जेवण वगैरे करून आफ्टरनूनला मी साडी चेंज केली आणि दुसरा सेकंड सीन लावण्यासाठी आम्ही लोकेशनवर आलेलो होतो. त्यावेळेस हे तुम्ही बघू शकता, मी दुसऱ्या लोकेशनवरती आहे, म्हणजे एकाच लोकेशनला, म्हणजेच आम्ही दुसऱ्या जागी आलेलो. आणि मी इथे झाडं वगैरे बघत होते, झेंडूच्या झाडांची फुलं म्हणजे फुलांची झाडं लावलेली होती, इथे टोमॅटोची झाडं पण लावलेली होती, मी बघत होते. त्यानंतर मी इकडे सरांकडे म्हणजे आमच्या ग्रुपकडे मी येत होते आणि इथे आमचं सरांसोबत बोलणं चालू होतं. सर मला लोकेशनबद्दल म्हणजे आता पुढचा सीन लावायचा होता आम्हाला, तर त्याच सीनबद्दल मला सर सांगत होते की आपल्याला इथून पुढे आता कुठले कुठले सीन लावायचे आहेत आणि आपल्याला शूटिंग्समध्ये कुठले कुठले डायलॉग्स घ्यायचे आहेत आणि काय बोलायचं आहे ते मला सर समजावून सांगत होते आणि मी त्यांचं बोलणं ऐकत होते. त्यानंतर तुम्ही बघा, त्यानंतर तिथला सीन खतम झाला आणि शूट खतम झाल्याच्या नंतर मी परत आम्ही घराकडे आलो आणि नंतर मी झुल्यावरती बसले आणि झुल्यावरती मस्त आनंद घेत होते मी झुल्याचा. मला खूप छान वाटत होतं, मी फील घेत होते आणि फील घेत होते तर तेवढ्यातच म्हणजे आता बघा तुम्हाला पुढे काय दिसतंय, मी एकटीच होते तर माझा साथीदार पण तिथे आला आणि मला तो सोबतीला आल्याच्या नंतर मला पण फार छान वाटलं आणि आम्ही दोघं इतकी मस्ती करत होतो. खरंच म्हणजे एक जोडीदार सोबतीला असला म्हणजे आपल्याला खरंच किती आनंद होतो ना. म्हणजे खरंच दोघंजण एकमेकांसोबत जर खुश राहिलो ना, हॅपी जर असलो ना, तर खूप आनंदात आणि खुशमध्ये आयुष्य आणि दिवस जातात आपले. त्यानंतर इथलं माझं सगळं काही खतम झाल्याच्या नंतर माझा शूट थोडा वेळ थांबलेला होता, तर तुम्हाला मी काही काही दाखवणार आहे पुढचं, तर तुम्ही बघू शकता.
हे बघा मी काय दाखवते तुम्हाला. एवढं छोटंसं झाड होतं सीताफळाचं आणि त्याला बघा ना सीताफळं लागलेले होते. मला पण खूप आश्चर्य वाटलं. आणि पलीकडून तुम्हाला गवतासारखी झाडं दिसत असतील, ते आपलं गवती चायचे झाडं होते. नंतर हे बघा मी लाजाळूच्या झाडाला हात लावला तर ते बघा पानं इतके लाजत होते ना की तिथे मला सुद्धा लाज वाटत होती आणि लाजून शरमून मी पण हसायला लागले. <laughs> इतकं छान वाटत होतं. आणि पुढे गेले तेवढ्यात पुढे गेल्यानंतर इथे व्हाईट कलरच्या गुलाबाचं फुलाचं झाड होतं आणि इतकं क्यूट गुलाबाचं फुलाचं झाड होतं हे आणि त्याला इतके क्यूट क्यूट पांढऱ्या कलरचे फुलं लागलेले होते. सो ब्युटिफुल आहे आणि मला इतकं आवडलं होतं ते की चक्क मी त्याची किस घेतली आणि त्याला गालावरती पण फिरवून घेतलं. त्यानंतर इथून मी पुढे गेले, म्हणजे इथून पुढे गेल्याच्या नंतर मला आणखी एक गुलाबाचं फुलाचं झाड दिसलं आणि ते होतं येल्लो कलरचं, म्हणजेच माझा फेवरेट कलर यार. <laughs> सो लाईक म्हणजे मला येल्लो कलर खूप आवडतो आणि त्याच्यात मला येल्लो कलरच्या फुलाचं झाड दिसलं आणि फूल पण दिसलं आणि मी त्याला इतकं प्रेम करायला लागले की त्यालासुद्धा मी जवळ घेऊन असं गालावरती फिरवून बघत होते. आणि त्यानंतर मला एक खाली पण येल्लो कलरचंच फूल दिसलं. म्हणजेच बघा ना, खरं म्हटलं तर ज्याच्या आवडीचे काही गोष्टी असतात ना त्याच नकळत भेटतात आणि आपण त्याचाच आनंद घेतो. तसंच मी इथे माझ्या येल्लो कलरच्या फुलांचा आनंद घेत होते आणि तेवढ्यात मी एक फूल तोडलं आणि बघा तुम्हाला काय दिसतंय, ते फूल मी चक्क माझ्या केसांमध्ये लावून घेतलं कारण मला ते फार म्हणजे फार आवडलं होतं. <laughs> आणि कमेंटमध्ये मला सांगा की ते येल्लो कलरचं फूल मला कसं दिसत होतं. त्यानंतर पुढे बघा मी आणखीन तुम्हाला काहीतरी दाखवण्यासाठी पुढे पुढे चालले होते. बघा तुम्ही बघू शकता, मला परत पेरूचं झाड दिसलं पुढे आणि त्या झाडाला इतके पेरू लागलेले होते, काही पिकलेले होते काही कच्चे होते, त्यामुळे मला काही तोडायला एवढं जास्त काही इंटरेस्ट नाही आला. मग मी पुन्हा पुढे गेले आणि पुढे गेल्यानंतर मला हे ह्या फुलांचं झाड दिसलं. बघा तुम्ही बघू शकता, हे पण व्हाईट कलरचेच होते आणि याचा सुगंध खूप छान येतो. मी वास पण घेऊन बघितला आणि मला खूप खूप गोड वाटला आणि स्वीट वाटला, म्हणजेच खूप छान वाटला. आणि त्यानंतर मग तिथून सगळं काही दाखवून झाल्यानंतर, म्हणजे मीच बघून झाल्यानंतर मी तिथून खूप छान असं गोल फिरत होते, म्हणजेच तुम्हाला सगळं लोकेशन दाखवत होते. तर तुम्हाला हे कसं वाटलं मला कमेंटमध्ये दाखवा. त्यानंतर पुन्हा पुन्हा मी काय केलं, मला एक म्हणजे छोट्या छोट्या लहान मुलांची जी खेळणी असतात, जसं की तुम्हाला दिसत असेल, हे याला आम्ही जातं म्हणतो आणि शक्यतो मला वाटतंय तुम्ही सगळे ह्याला जातच म्हणत असाल. यावरती आपण कुठल्या कुठल्या प्रकारचे डाळी भरडून काढतो. तर मग मला ते फार आवडलं होतं, त्यामुळे मी ते घेतलं आणि मला नुकतीच म्हणजे भरून ठेवलेली आहे ती कोणती माती भेटलेली, म्हणजे रेती होती ती स्मूथवाली चाळलेली, तर तीच मी टाकून मस्त त्याच्यामध्ये गोल फिरवत होते. जसं की डाळ वगैरे भरडून काढतात ना, तसं मी भरडून काढत होते आणि मला खूप म्हणजे खूप इतकं छान वाटत होतं ना, मी आनंद घेत होते त्या गोष्टीचा. बघा तुम्हाला पण अशी गोष्ट कधी भेटली ना तर आनंद घेऊन बघा तुम्हाला पण काय वाटतं. बघा माझी ॲक्टिंग बघा तुम्ही, जसं की मी किती काम केलं आणि मी थकली आहे, ह्या टाईपचं मी दाखवत होते. त्यानंतर मला एक फोर व्हीलर गिफ्टमध्ये मिळाली होती. तुम्ही बघू शकता किती छान आहे. मला कमेंटमध्ये सांगा की माझी फोर व्हीलर तुम्हाला आवडली का. ही फोर व्हीलर मला गिफ्टमध्ये रवीने दिली होती. तर तुम्ही बघू शकता मी पण ही फोर व्हीलर बघून इतकी खुश झाले होते की मी त्या फोर व्हीलरचा आनंद घेत होते आणि रवी त्याला चालवत होता. बाय चान्स मी फोर व्हीलरमध्ये बसलेली होते, पण तुम्हाला दिसली नसेल. त्यानंतर सेकंड डेला आमचं शूटला मी त्याच लोकेशनवर आले आणि फर्स्ट सीन लागणार होता, त्या अगोदर इथे हे काम चालू होतं. तर मी बघा मेकॅनिकचं काम करत आहे, म्हणजेच असंच जस्ट मी मला तर काही जमत नाही, पण असंच मी टायर खोलत होते. <laughs> त्यानंतर मला तिकडून एक मामा आवाज दिले आणि म्हणताय की राहू द्या राहू द्या, टायर खूप लवकर गाडीला पॅक कराल तुम्ही. आणि मला तिथं हसू आलं त्या गोष्टीचं. नंतर मी हे माझ्या हातात जे काय आहे ते मला त्याचं नाव तर काही माहिती नाही, पण मी ते घेऊन जस्ट असंच टायरला त्याचं ते आतमध्ये काहीतरी असतं पॅक करायचं, मला त्याला पण काय म्हणतात माहिती नाही, पण मी ते बसवत होते. आणि बसवत असताना सगळे माझ्याकडे बघत होते, बोलत होते, हसत होते आणि मला ते काही जमत नव्हतं. जस्ट मी प्रयत्न करत होते बसवण्याचा, बट <laughs> माझ्याकडून ते झालंच नाही. पण लास्टला मी ते बसवलंच, तेव्हा मला पण खूप आनंद झाला यावर की मी <laughs> बसवलंच. आणि नंतर मग मी तिथून उठले आणि म्हणजे जस्ट असंच इकडे येत होते, तर रवीने असाच छोटासा माझा बाईट केला आणि मी तिथं सगळ्यांना किस पण केली. त्यानंतर बघा तुम्ही बघू शकता माझा पहिला सीन लागलेला होता, म्हणजेच मला आंधळ्याचा पार्ट करायचा होता, म्हणून मी गॉगल घालून जस्ट मुमेंट्स करत होते. तेवढ्यात रवीने माझा एक video बनवून घेतला. मग नंतर आम्ही आता शूट लोकेशनला आलेलो होतो, कारण आमचा पहिला सीन इथं माझा लागणार होता. मला आंधळ्याचा पार्ट करायचं होतं, त्यामुळे मी काळ्या कलरचा गॉगल इथं घातलेला होता. नंतर आता इथे तुम्ही बघू शकता जो सीन मला करायचा होता, जो आम्हाला करायचा होता सगळ्यांना, तर इथे चर्चा चालू होती की कोणाला काय करायचं आहे, कोणाला कोणते डायलॉग बोलायचे आहे, ते सगळं इथे आमचं डिस्कशन चालू होतं. आणि तुम्ही बॅकला बघू शकता लोकेशन किती सुंदर आहे. आणि जिथे मी थांबलेली आहे, म्हणजे ज्या दादांसोबत सरांसोबत मी थांबलेली आहे त्यांच्यासोबत मला सीन करायचा होता. तुम्ही बघू शकता छोटासा एक मी जस्ट थोडासा मुमेंट्स टाकलेला आहे त्याच्यामध्ये आमच्या पार्टचा. तर हे असं काही मला करायचं होतं. मग इथे आमचा शूट लागलेला होता. आमचं परत इथे डिस्कशन्स चालू होतं. जे सर माझ्यासोबत फर्स्टला सीन करत होते त्यांच्यानंतर ते मला इथं आंधळ्यापणामध्ये सोडून जातात आणि एक म्हातारा भेटतो आणि तो माझा गैरफायदा घेतो. ते आम्ही एका कंटेंटमध्ये दाखवलेलं आहे. तर मी तुम्हाला चॅनलचं नाव दुसऱ्या ब्लॉगमध्ये सांगते, तुम्ही त्या चॅनलला जाऊन हा पूर्ण video बघू शकता. खूप छान आहे, सगळेजण बघू शकता, कॉमेडी आहे, अदरवाईज सगळ्या गोष्टी काही त्याच्यामध्ये दाखवलेल्या आहेत. तर तुम्हाला खूप खूप आवडेल, तुम्ही त्या चॅनलवर जाऊन पूर्ण video बघू शकता. तर त्यानंतर हा फर्स्ट कंटेंट खतम झाल्यानंतर आम्ही सेकंड कंटेंटसाठी इथून खाली येत होतो आणि मी पडणार होते. त्यानंतर ज्यांच्यासोबत मला सीन करायचा होता ते सर पहिलेच खाली येऊन थांबलेले होते. आम्ही पण जात होतो. मग मी इथून म्हणजे हे जे झाडं लावलेले आहेत खाली शेतामध्ये जे आलेले आहेत त्याच्याबद्दल मी विचारत होते की हे कशाची झाडं आहेत, कारण मला एवढं समजत नव्हतं की हे काय लावलेलं आहे, कारण आपल्याला एवढं शेतामधलं काही माहिती नाही ना. त्यामुळे आता कसं दुसऱ्यांना विचारपूस करून आपल्याला माहिती करून घ्यावं लागतं, त्यामुळे मी विचारत होते. नंतर ज्या सरांसोबत मला सीन करायचा होता त्या सरांकडे मी गेले. तिथून आमचं पुढे सीन लागला आणि सीन खतम झाल्यानंतर आम्ही पुन्हा तिथूनच वरती जायला निघालो. म्हणजे जिथून आलेलो होतो खाली तिथूनच आम्ही वरती जायला निघालो. तर मला चालायला येत नव्हतं साडी असल्यामुळे, तर मी एका हाताने साडी पकडायची सोडून देऊन रवीनं माझ्या हाताला पकडलं आणि तो मला वरती घेऊन जात होता हाताला पकडून, आणि एका हातामध्ये माझा मोबाईल होता, त्यामुळे मला व्यवस्थित चालता येत नव्हतं. नंतर आम्ही वर आल्याच्या नंतर बघा सीन खतम झाला, सगळं काही व्यवस्थित झालं. त्यानंतर आम्ही हे बघा आता तुम्हाला दिसत असेल, मी असं जस्ट video बनवत होते, तर रवी आगाऊ चाळे करत होता, तुम्हाला दिसत असेल तो झाडावरती चढलेला होता आणि वेगवेगळ्या करामती दाखवत होता, तुम्हाला दिसतच असेल. <laughs> मला फार हसायला येत होतं, पण आता कसं video चालू होता त्यामुळे मी काही एवढी हसून नाही दाखवले. नंतर त्याला उतरायलाच येत नव्हतं म्हणून तो वेगवेगळ्या कृती करून दाखवत होता की मी कसं उतरू कसं उतरू असं त्याच्या मनात चाललेलं होतं. त्यानंतर तो उतरला शेवटी आणि माझ्या अंगावर येऊन भटकन पडला. बरं झालं मी घट्ट थांबलेले होते, मी पडले नाही. त्यानंतर आम्ही तिथून परत जायला निघालो आणि नंतर मी एक इंस्टाग्रामला ट्रेंडिंगला आलेली रील बघितली होती ह्याच प्रकारची, जे तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात. आणि <laughs> जस्ट मी पण तसंच केलं, जस्ट ट्रेंडिंग रील म्हणून मी ट्राय केला आहे, बघू शकता तुम्ही. तर तुम्हाला कसं वाटतंय, त्या ट्रेंडिंग रीलमधल्यासारखं वाटतंय का? जर वाटत असेल तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. नंतर इव्हिनिंगच्या टायमालाच म्हणजे 4च्या दरम्यान आम्ही पुन्हा वेगळ्या कंटेंटसाठी रेडी झालेलो होतो. मी साडी चेंज केलेली होते आणि चेंज करून जस्ट आम्ही इथे थोडा वेळ बसलेलो. त्यामुळे मी असंच video बनवत होते. त्यानंतर जे मागचं लोकेशन दिसतंय तुम्हाला, आंब्याच्या झाडाखाली जे लोक बसलेले आहेत ते आमचे सर लोक आहेत, आर्टिस्ट लोक आहेत, जे की पुढच्या कंटेंटचं डिस्कशन्स करत होते. आणि असं पण म्हटलं तर मला पूर्णपणे डिस्कशन्स ऐकायची काही गरज नव्हती. जस्ट दोन शब्दामध्ये त्यांनी मला जर सांगितलं की मॅम असं असं करायचं आहे, तर पूर्ण कंटेंट मला लगेच समजून जायचा. त्यामुळे मी काही त्यांच्याकडे बसलेली नव्हते. त्यानंतर इथे रवीसोबत मी बसून असंच आमचं काहीतरी वेगवेगळं कारण म्हणजे काय म्हणतात ते कृती चालू होती. आणि हां, मला माझं एक नवीन यूट्यूब चॅनल मी ओपन केलेलं आहे. त्या चॅनलचं नाव आहे टनाटन प्रोडक्शन. तर प्लीज ह्या चॅनलला जाऊन तुम्ही प्लीज सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच तुम्हाला इतकं कॉमेडी आणि तुम्हाला हवेत तसे व्हिडिओज बघायला भेटतील. सो प्लीज ह्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करून ठेवा आताच. आणि आज ज्या ब्लॉगमध्येच तुम्ही बघताय ना, हे चॅनल वेगळं आहे. तुम्ही त्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला पुढचेच वेगवेगळे नवीन प्रकारचे व्हिडिओज बघायला भेटतील. त्यानंतर सगळं काही 3 दिवसाचं शूट संपल्यानंतर आम्ही घरी आलो, तयार झालो आणि तयार होऊन मी औरंगाबादला येण्यासाठी म्हणजेच आपल्या संभाजीनगरला येण्यासाठी तयार झाले आणि आम्ही ब्रेकफास्ट केला. त्यानंतर इथे रोडवरती रस्ता रोको आंदोलन चालू होतं, जसं की ते जय जवान जय किसान हे काहीतरी त्यांचं डायलॉग्स चालू होते. मी पण ऐकलं आणि मी पण त्यांना बोलू लागले. त्यानंतर एक गोष्ट म्हटलं तर सॅडनेस यार, मी खूप अशी बोर झाले होते. रवी इथं सांगत होता की 300 रुपये आपल्या टायरला गेले म्हणून. आमचं टायर अचानकच म्हणजे 3 दिवस मी फोर व्हीलरमध्ये येणं जाणं केलं शूटला, गाडी एका ठिकाणी लावलेली यार, आणि त्याच्यात माझं टायर असं अचानक पंक्चर कसं काय होऊ शकतं, म्हणून मी खूप चिडचिडले. आणि नंतर मला इथं अचानकच महादेवाची मूर्ती दिसली माझ्या चंद्रमौली बाबाची, आणि मी तिथं पाया पडले, थोडंसं दर्शन घेतलं. त्यानंतर इथे टायर बसवून झालेलाच होता. टायरचे आमचे तिथे 300 रुपये गेले आणि तो टायरवाला पंक्चरवाला टायर बसवत होता आणि आम्ही दोघंजण बघत होतो. जस्ट मी आता इथे सांगत होते की टायर बसवून झालेला आहे. आणि त्यानंतर आम्ही दोघंजण टायर बसवून झाल्याच्या नंतर गाडीवरती बसलो आणि आपल्या औरंगाबादला उर्फ संभाजीनगरला जायला निघालो. आणि त्यानंतर आम्ही जेव्हा गाडीवर निघतो तेव्हा आम्ही दोघंही इतकं पॅक झालेलो असतो, इतकं पॅक झालेलो असतो ना, कुठलीही गोष्ट दिसण्यास मुश्किल असते. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये, तुम्हाला काही दिसतंय का? डोळेही दिसत नाहीयेत, कुठलंही काहीही दिसत नाहीये. असं मी म्हणजे का करते मी हे सगळं, कारण मला खूप लांब लांबचे लोकेशन्स भेटतात शूटसाठी, वेबसिरीज शूटसाठी म्हणा किंवा अल्बम शूटसाठी म्हणा, खूप लांब लांब जाते मी आणि मला बसचा प्रवास होत नाही म्हणून मी बाईकवरच प्रवास करते. दिवस गेला तरी चालेल पण मी बाईकवरच प्रवास करते. तर तुम्हाला हे कसं वाटते मला कमेंटमध्ये सांगा. का मी बाईकवर प्रवास करते, कारण मला बसने प्रवास होत नाही. मला खूप म्हणजे असं मळमळ करायला लागतं, वोमिटसुद्धा होतात. त्यामुळे एवढं प्रकरण सहन करण्यापेक्षा म्हटलं चला बाईकवरच प्रवास करूयात, म्हणून मी असंच करते. बाईकवर प्रवास करताना मला रस्त्यामध्ये जिथे चप्पल, कपडे, पर्स वगैरे हे सगळं काही रस्त्यावरती दिसलं आणि मी गाडी थांबवून इथे पर्स बघायला लागले आणि पर्स बघत होते. मला वाटलं पर्स म्हणजे मला आवडण्यासारखे असतील, घेऊयात आपण आवडली तर. पण बघितलं तर काय मला पर्स एकही नाही आवडली. त्यानंतर आम्ही तिथून आमची गाडी समोरच लावलेली होती कपड्याच्या दुकानासमोर, चप्पलच्या वगैरे. तर तिथून आम्ही आमच्या म्हणजे गाडीकडे जायला लागलो आणि गाडी घेऊन तिथून आम्ही आपल्या रस्त्याला लागलो. मला आणि तिथून परत मला एक लोकेशन दिसलं. ओ my God, I swear यार, हे डिझाईन, what a design यार. तुम्ही पण मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली. आणि हे जे लोकेशन आहे आम्हाला नाशिकवरून येतानाच लागलेलं होतं आणि हे मंदिर होतं कृष्ण मंदिर. खूप आवडलं होतं मला, त्यामुळे मी इथे रील्ससुद्धा बनवल्या. तुम्ही ह्या रील्स बघण्यासाठी प्लीज माझ्या इंस्टाग्राम आयडीला जाऊन बघू शकता. माझी इंस्टाग्राम आयडी आहे दीपाली भाले. तुम्हीही सर्च करा इंस्टाग्रामला जाऊन आणि माझे रील्स बघा. इतके सुंदर सुंदर रील्स आलेले आहेत की शक्यतो तुम्हालाही खूप आवडतील. तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा की खरंच तुम्हाला हे लोकेशन आवडलं का. त्यानंतर माझं ते रील्स वगैरे करून झाल्यानंतर आम्ही पुढे निघालो आणि पुढे निघाल्यानंतर खूप पाऊस लागला आणि आम्ही इथे थांबलेलो होतो रोडवर. तर मला ह्या डॉगचं एक प्रकरण खूप आवडलं. त्याच्यासाठी घर बनवलं होतं, तो घरात न बसता वरती बसलेला होता. नंतर मग आम्ही दोघं इथून पाऊस कमी झाल्याच्या नंतर मग आता इथून निघण्यासाठी आम्ही तयार झालेलो होतो. पण इतका पाऊस पुन्हा आणखीन जास्त वाढला. मी तुम्हाला पाऊस पण दाखवला होता, थोडासा दिसला असेल video मध्ये. नंतर मला इथे इतका स्मेल येत होता, कांदे सडलेले होते, खूप जास्त कांदे सडलेले होते, त्यामुळे खूप स्मेल येत होता. तिथून आम्ही निघालो आणि मला खूप भूक लागली होती, त्यामुळे आम्ही दोघं रस्त्यातच एका हॉटेलवर नाश्ता करायला थांबलो. आणि इथे इतकी गर्दी होती ना, खूप गर्दी होती. पण मग जाऊ दे म्हटलं, ठीक आहे, काय आता कुठेतरी बसून आपल्याला नाश्ता करायचंच आहे ना. त्यामुळे आम्ही इथे मिसळपाव घेतलाय दोघांमध्ये एक, कारण मला तर लागलेली होती भूक, पण मला काही जास्त खायचं नव्हतं, त्यामुळे मिसळपाव घेतला आम्ही. आणि इथे रवी बघा काय दाखवतोय तुम्हाला. छोट्याशा वाटीमध्ये ना एक दही दिलेली होती, तो दही खात होता आणि मी लस्सी घेतली होती माझ्यासाठी. तर लस्सी पण खूप छान टेस्ट होती लस्सीची. त्यानंतर त्याने माझ्या हातून हिसकून घेतला आणि मला राग आला, तो देतच नव्हता मला, त्यामुळं बघा माझा फेस कसा दिसत होता रागेमध्ये. आणि मग त्यानंतर तिथून आमचा नाश्ता करून झाल्याच्या नंतर आम्ही पुन्हा ऑन the way रस्त्याने लागलोय. तुम्ही बघू शकता आम्ही दोघंजण आता रोडनी आहोत. आपल्या संभाजीनगरला येण्यासाठी खूप खूप जवळजवळ पोहोचलेलो आणि मी तेवढ्यात घरी पोहोचले. तुम्हाला दाखवते मी, बघा मी घरी पोहोचले आणि रवी बॅगा घेऊन येत होता वरती. मी त्याला चिडवत होते खूप काही असं बॅग्स घेऊन येत होता म्हणून. आणि त्यानंतर आम्ही वरती घरी येण्यासाठी म्हणजे घरापर्यंत पोहोचलोच आम्ही वरच्या गेटला, आम्ही दोघंजण येत होतो. त्यानंतर मग माझे पाय खूप म्हणजे इतके दुखत होते ना की वरती गेल्यानंतर डायरेक्ट मी घरी येऊन झोपले होते. आणि मी अशी खुश झाले होते की यार फायनली मी पोहोचले घरी. तर माझा video कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये मला प्लीज सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब प्लीज करा माझ्या ह्या चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि माझा video तुम्ही लास्टपर्यंत बघितल्यासाठी thank you so much. I love you so much. Bye bye.